सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुसूर म्हसोबावाडी रस्त्यासाठी ग्रामस्थ व विद्यार्थ्यांचे पंचायत समितीसमोर उपोषण. येवला तालुक्यातील कुसूरगाव ते म्हसोबावाडी वस्ती शाळा येथे जाणाऱ्या सार्वजनिक रस्ता क्रमांक 219 वरील अतिक्रमण हटवून रस्ता त्वरित खुला करण्याच्या मागणीसाठी गावातील ग्रामस्थ आणि शालेय विद्यार्थी यांनी येवला पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं आहे.
सदरचा रस्ता अत्यंत खराब असून विशेषतः पावसाळ्यात विद्यार्थ्यांना शाळेत ये जा करताना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. चिखल, पाणी आणि खराब रस्त्यामुळे वाहतूक ठप्प होत असून अपघाताचा धोका वाढला आहे. यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असून ग्रामस्थांनाही दैनंदिन कामकाजात अडथळा निर्माण होत आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार संबंधित रस्ता हा ग्रामपंचायत नोंदीत असूनही त्यावर अतिक्रमण केल्याने तो वापरात नाही. अनेक वेळा संबंधित अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करूनही कुठलीच ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे आंदोलनाचा मार्ग स्वीकारल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. रस्ता खुला करून विद्यार्थ्यांची व ग्रामस्थांची गैरसोय दूर करावी, अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे.